सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
नाशिक रोड जेलरोड भागातील महाजन हॉस्पिटल येथे चालत्या रिक्षाने अचानक पेट घेतल्याची घटना दिनांक 7 एप्रिल रोजी सकाळी 10:30 वाजता घडली आहे. सुदैवाने यात प्रवासी नसल्याने मोठी जीवितहानी टळली आहे. रिक्षा चालकाच्या लक्षात आल्यावर त्याने रस्त्याच्या मधोमध रिक्षा थांबवून आग विझण्याचा प्रयत्न केला, परंतु काही क्षणातच आगीने रौद्ररूप धारण केले. स्थानिक नागरिकांनी अग्निशामक दलाच्या कर्मचाऱ्यांना पाचारण केले असता अग्निशामक दलाचा एक बंब तात्काळ घटनास्थळी पोहोचून अग्निशामक दलाच्या कर्मचाऱ्यांनी आग आटोक्यात आणली आहे. यात कुठलीही जीवितहानी नसली तरीही रिक्षा पूर्णपणे जळून खाक झाली आहे. जेल रोड रस्त्यावरून नेहमी वाहनांची येणाऱ्या जाणाऱ्यांची वर्दळ असते. रस्त्याच्या मधोमध आग लागल्याने काही वेळ रस्त्यात अडथळा निर्माण झाला होता. नाशिक रोड पोलीस ठाण्याच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी येऊन वाहतूक सुरळीत केली.
मी ही गाडी जे आहे TVSची, मी टाकीवरून स्टेशनला चाललो होतो. तर चालताना नोट प्रेसचे थोडंसं पुढे आलं, आल्यानंतर एक पाठीमागून रिक्षावाल्याने सांगितलं का गाडी दूर निघतोय म्हणून. तर मी उतरून पाऊस तर बाहेर निघूच तर गाडीमध्ये जे बॅटरीचा स्फोट झाला आणि गाडीने पेट घेतला. पेट इतके जास्त पेट होतं का मला गाडीतला मोबाईलसुद्धा काढायचा वेळ भेटला नाही.
तुमच्या गाडीमध्ये किती जण बसले?
नाही, गाडीमध्ये फक्त मीच होतो. पॅसेंजर कृपा झाली का म्हणजे पॅसेंजर त्याच्यात नव्हते म्हणून, नाही तर पॅसेंजर असते तर काही ना काही मोठी इजा झाली असती.
तुमची गाडी नवीन आहे का जुनी?
नवीन गाडी आहे, 2.5 महिन्याची गाडी आहे.
या कोणत्या कंपनीची गाडी?
हे कंपनीची TVS कंपनीची गाडी.
आता तुम्ही काय अपेक्षा करता कंपनीकडे?
हा, आमची ही अपेक्षा आहे की आमची गाडी लवकरात लवकर, म्हणजे आमची रोजीरोटीचा प्रश्न आहे, रमजान समोर आलेले, आमची गाडी लवकरात लवकर इन्शुरन्स आल्याने पास करून ताबडतोब आमच्या ताब्यात गाडी.
हा, तुम्ही कंपनीला दोष देता का काय?
नाही तर कंपनीचा आता हे विषय तर ते याचा आहे इन्क्वायरीचा, म्हणजे कशा पद्धतीने झाला, काय झाला, बॅटरीचा शॉर्ट सर्किट झाला, कशाने झाला, याचा विषय वेगळा आहे. आता कंपनीचं ऑब्जेक्शन घेऊन काय काय करतं, काय काही हजारो गाड्या चालू आहे त्याच्यात, असं नाही जे अपघात कसा झाला काय झाला त्याचं ते इन्क्वायरी नंतर कळेल ते.
आपलं नाव काय?
मोहम्मद गुफरान.
जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik.